पिंपळखुंटी यात्रा. पिंपळखुंटी यात्रा गेले एकशे पस्तीस वर्षांपासून सुरू असून या यात्रेची सुरुवात रामानंद महाराज यांनी केली आहे असं म्हटलं जातं. या यात्रेत विदर्भ मराठवाड्यांसह तेलंगणामधील भाविक भक्त मोठ्या संख्येने येतात. श्रींचे दर्शन घेऊन पैनगंगेला नैवेद्य सुद्धा दाखवून सहभोजन करतात. या यात्रेमध्ये चार दिवस रंगीबेरंगी झुले, आकाश पाळणा, मौत का कुवा, विविध प्रकारचे खेळणे असतात. त्यामुळे चार दिवस भक्तांना मनसोक्त असा आनंद लुटून देवदर्शनी यात्रा अशी यात्रा पिंपळखुंटी येथे जानेवारी महिन्यापासून सुरू असून या यात्रेमध्ये श्रींच्या पादुका रथामध्ये घेऊन पिंपळखुंटी येथे पैनगंगेच्या वाळवंटामध्ये प्रस्थान केले आहे.
चलो भाई. हेलो हेलो, इसके बाद हमारी कंपनी का आखिरी।
रविवारी दहीहंडी व काला, दुपारी तीन वाजता सायंकाळी महाप्रसाद आणि त्यानंतर सोमवारला गंगापूजन, श्री गणपतीला सहस्रावर्तन, महाप्रसाद अशा स्वरूपाचा हा कार्यक्रम असल्याचे सांगण्यात आले. या कार्यक्रमामध्ये पिंपळखुंटीच्या वाळवंटातून श्रींच्या पादुका घेऊन रथ श्री समर्थ माधवराव महाराज मठामध्ये पाटणबोरीमध्ये परत येईल असा यात्रा महोत्सव कार्यक्रमाचे मठाधिपती डॉक्टर विजू महाराज सरमोकदम यांनी सांगितले. अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे प्रतिनिधी संदिप सुरपाम यांनी दिली. आदिम न्यूज महाराष्ट्र.